हॅलो सगळ्यांना जय भीम, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळेजण? तर आमचं सकाळचं रुटीन आहे ना, ते ह्या पद्धतीचं असतं. सकाळी सकाळी भाजीची तयारी. परत इकडे बघा, आमच्या दोन्ही पोरी आहेत ना, यांना खायला शेवग्याच्या शेंगा बनवलेल्या आहेत. म्हणजेच मीठ टाकून त्याचं थोडंसं सूप आणि जे मधला गर असतो ना, तो चारला ना, तर पोरींना पण कॅल्शियम वाढतं. तर म्हणून मग म्हटलं. आणि शेंगा ज्या आहेत ना, त्या शेतातून आलेल्या आहेत, वैष्णवीच्या माहेरवरून, निफाडवरून. तर बघा, ही मोठी आहे ना, ही खूप नखरे करती. ही आहे ना, अगोदर चव बघती, पहिला एक घास चाखून आणि नंतर मग खायला सुरुवात करते. तर खात नाही जास्त असलं काही, पण ती छोटीवाली आहे ती ना काही पण खाते बरं का मैत्रिणींनो, तिचं काही नाही असं टेस्टचं वगैरे. तर ती तिच्या तिच्या हाताने खात होती आणि हिला चारूनसुद्धा ही खात नव्हती. तर जास्त शेंगा होत्या, कमीत कमी 2 किलो असतील त्या शेंगा. तर मग ते काय होतं, नंतर सुकल्यानंतर आहे ना, त्या अजिबात सोलल्या जात नाही, म्हणूनच मग त्या ताज्या ताज्याच सोलावे लागतात. शेवग्याच्या शेंगा म्हणा किंवा गवार आणि वालाच्या शेंगा, ही अशा शेंगा ज्या असतात ना, त्या लगेचच्या लगेच शेंगा जर का त्या सोलल्या तरच त्या आपल्यालाही इझी जातात. अजिबात सुकल्यावरती त्या निघत नाही, त्याचे जे सालट असतं ते वरचं. तर मी पण बसलेली इकडे, मेहंदी वगैरे लावलेली मी केसांना आणि बसलेलो आहे आम्ही. नाश्ता आमचा होणार आहे आता एक 5-10 मिनटामध्ये. आणि आज आहे ना, दादाच्या स्कूलची गॅदरिंग पण आहे आणि मला आहे ना एक वन पीस ड्रेस आहे पैठणी साडीचा, तो पण कट करायचा आहे. पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघा, हिला आम्ही बळच चारत होतो, तरीसुद्धा ती अजिबात खात नाही, तोंडातून ती थुकून टाकते. आणि ही बघा छोटी कशी खाते बघा, तिचं चालू आहे थोडं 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 चिमणीसारखे घास घेणं, पण ती खात असते. भात खाते, चिकनचं रस्सा भात खाते, म्हणजे चिकनचं सूप फिक्कं. असे आम्ही त्यांना आता थोडी थोडी सुरुवात केलेली आहे चारण्यासाठी. आत्ता त्या 10 महिन्याच्या आहेत, तर अजून 2-3 महिने म्हणजे एप्रिलला, 26 एप्रिलला बड्डे असतो आमच्या बेबी गर्ल्सचा, दोघींचा. तर 10 महिन्याच्या झालेल्या आहेत त्या आत्ता. तर मग सकाळी सकाळी म्हटलं चला, आज 2 दिवस झाले व्हिडिओ आलेला नाही आहे. दादाच्या स्कूलला जायचं आहे गॅदरिंगला, तर गॅदरिंगचा व्हिडिओ तुम्हाला थोडासा मी शेअर करणार आहे. प्लस मला गावात पण जायचं आहे, तर गावात अस्तर घ्यायला जायचं आहे. माझ्याकडे तो शेड शिल्लक नाही. एवढे सगळे अस्तर असून बी कधी कधी काय होतं की आपल्याकडे तो शेड शिल्लक नसतो आणि ऐनवेळी आपल्याला गावात पण जावं लागतं. तर ऑरेंज कलर आहे तो पण काळपट ऑरेंज आहे, पैठणी साडीचा कलर आहे तो. तर माऊ आलेली आहे आणि मुलींना आमच्या माऊच्या खूप मागे लागतात. तर बघा, दोघी पण त्या माऊबरोबर खेळतात एकदम अगदी डॉलसारखं. तर असं आमचं चालू असतं सकाळचं रुटीन.
तर तुम्हाला कसं वाटतं आहे आमचं रुटीन सांगायचं आहे. सकाळी सकाळी झाडझूड, चहा पाणी सगळं झालं आहे. 10च्या दरम्यान आमचा नाश्ता होतो, नंतर 1:30-2च्या दरम्यान जेवणं असतात, परत 4-5च्या दरम्यान चहा होतो आणि परत रात्री 9च्या दरम्यान आमची जेवणं असतात. अशा पद्धतीचं आमचं असतं. दुपारच्या वेळेस आहे ना थोडंफार शिवण्याचं याचं त्याचं काम असतं. तर ही बघा तुम्हाला मी आता रमाची गंमत दाखवते.
आणि इथं चाललंय, किती वेळची ही खात होती, आता लागली खेळायला. बघा रमा, इकडे बघ बाळा, वाव वाव, हे बघा खाती बघा, अगं सुंदर आहे राणी माझी. तर चला चला चला, सकाळी सकाळी आहे ना खूप घाई असते घरात.
तर दुपारचं बघा ह्या पद्धतीचं माझं काम चालू असतं. ही बघा तुम्हाला मी आत्ताच सांगितलं ना की साडी आहे, ऑरेंज कलर पण नाही आहे हा आणि टोमॅटो कलर पण नाही आहे, मधलाच कलर आहे. तर ह्या साडीचा आपल्याला शिवायचा आहे ड्रेसचा टॉप. तर टॉप तयार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे टॉप कसा तयार होईल ते. तर बघा सुंदर अशी साडी आहे, अजिबात कुठेही तिला काही झाले नाही. पण जास्त काय होतं की ह्या साड्या खूप महागाच्या असतात आणि आपण हा डेली यूज करत नाही, मग ठेवून ठेवून आहे ना त्याला थोडेसे असे व्हाईट स्पॉट पडलेले होते. आणि घरचीच साडी आहे माझ्या वहिनीची, म्हणजे माझ्या भावाच्या बायकोची. तर ही पैठणी साडी कशी आहे नक्की कमेंट करून सांगायचं आहे मैत्रिणींनो. तर मी आता लगेचच अस्तर गावात आलेली आहे आणि आमच्या इकडे रोडवरती ना थोडंसं पुढे गेल्यानंतर इकडे अतिक्रमण चालू आहे. तर अगदी पक्के घरंसुद्धा तोडतात हे बघा. तर लोकांना घरं बांधायच्या आधीच विचार करायला हवा होता की जेव्हा कधी अतिक्रमण आलं तर आपली अवस्था काय होईल, आणि विचार करूनच ते बांधायला बघताना खूप वाईट वाटतं, पण आता त्याला विलाज नाही आहे. आता आलेलो आहोत आम्ही गॅदरिंगमध्ये, तर स्टार्टिंग झालेली आहे गॅदरिंग. तर दादाच्या स्कूलचं फर्स्ट गॅदरिंग आहे. दादा आहे प्ले ग्रुपला, दादाला काही अजून एवढं कळत नाही आहे. तर हे बघा आमचा राडा कायमच असतो कुठेही गेलं का. हे बघा आमचं बसणं, दोन पोरी, परत दादा, तर सगळे आम्हाला विचारत होते कुतूहलाने की जुळ्या आहेत का, जुळ्या आहेत. आणि मुलं काय आहेत त्यांना अजून कळत नाही, तर कार्यक्रम पण व्यवस्थित बघू देत नाही. ही आहे वैष्णवी ब्ल्यू ड्रेसवाली आणि ही आहे सपना. तर पोरींना सांभाळायला आम्हाला 3-4 जणांना थांबावं लागतं. एकाने घेतली की दुसऱ्यालाही एक जण दुसरी घ्यावी लागते आणि दादाला कळत नसल्यामुळे दादाला मला घेऊन बसावं लागतं. तर बघा इकडे गाणं चालू आहे, पण कॉपीराईट येईल म्हणून मी गाणं काही इथे प्ले केलेलं नाही आहे, बंद केलेला आहे आवाज. तर बघा ह्या पद्धतीचं गॅदरिंग होतं, अगदी मस्त झालं. आणि इकडे ना स्टॉल पण लावलेले होते, फूडचे, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यांनी ना बंद करायला सांगितले होते. मग काय होतं की स्टॉलवरतीच लोकं तुटून पडतात आणि गॅदरिंगचा आनंद काही कोणी घेत नाही. म्हणून मग मॅडमनी सांगितलं, टीचरनी, की जरा वेळ स्टॉल जे आहेत ना कार्यक्रम होईपर्यंत बंद करा. तर भरपूर सारे स्टॉल होते अगदी मस्त खाण्याचे. बऱ्याच जणांनी तिकडे खाण्याचा पण एन्जॉय घेतलेला आहे. मस्त वाटलं स्कूलची गॅदरिंग बघून. तर बघा इकडे मुलं नाचतात आहे आणि दादा आलेला होता माझा, म्हणजे आपल्या रेग्युलर ड्रेस असतो ना रंगी ड्रेस त्याच्यावरती, त्याच्यामुळे मग आम्ही ते काही त्याला स्टेजवरती पाठवलेलं नव्हतं दादाला. दादा खालीच खेळत होता. आणि नेमकं आम्ही गावाला गेलो तेव्हाच गॅदरिंगची प्रॅक्टिस होती. तर हे बघा, हे आहेत बघा आळूच्या वड्या, परत कोथिंबिरीच्या वड्या आणि पॅरेंट्स जे आहेत त्यांचे स्टॉल होते हे. तर बघा इथे केकचे स्टॉल आहेत आणि ह्या ताईंनी ना माझं म्हणजे त्यांना फोटो हवा होता म्हणून मग त्यांनी माझा फोटो पण घेतला आणि मस्त त्यांचे केक होते. मग आम्ही त्यांचा नंबर पण आणलेला होता. तर बघा मग त्या दाखवत होत्या. तर ही त्यांची मुलगी, तिचं नाव आहे वेदिका, दादाच्याच वर्गातली आहे ही आणि ते सोबतच असतात.
हिचं नाव काय? ही का वेदिका? बाई, लय तोंडात नाव आहे ना त्याच्या, वेदिका.
चलो जाऊया घरी. तर इथे येत असताना आहे ना फ्रेंच फ्राईज खाण्याचा मोह दादाला आवरला नाही. तिथे एक शॉप होता आणि त्याच्या लक्षात होतं की त्याचे डॅडी आहेत ना कायम दादाला तिथे घेऊन येतात शॉपवरती. तर त्याला फ्रेंच फ्राईज खायचं होतं आणि तयार होऊपर्यंत आम्ही दोघंजणं इथे बसलो. तर मग माझ्या छोट्या मुलाने आमचे फोटो काढले. आजचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे नक्की सांगायचं आहे कमेंट करून. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटणार आहोत उद्याच्या छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.